ऋषा एड देवा.
नमस्कार, Gavathi lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला दिसलंच असेल नियोजन कसं चाललंय आमचं. <laughs> इथं गांडळ वावायची
कधी आला दुसरा
प्रोसेसिंग सुरू आहे.
कसल्या की
कसल्या कसं वावायचं सांग यांना, गांडूळ कसं वावायचं सांग, कोणतं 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 साहित्य लागतं सांग, इकडं सांग, सांग सांग लवकर, कसं वावायचं सांग ना, कसं वावतोस ते.
तसलं नाही बाबा. सांग की. लोखंड एक लागतं. सांग की. नाही.
इज्जत घाला त्यांची आपली. सांग की.
सांग की कसले.
तुला टाकणार तो काही सांगत नाही गांडूळ वावायचा, लाजतोय तुम्हाला.
लाजतोय मर्दा.
<laughs> तर
यो लाजतोय पण तो.
दाखवतोच किती खेकड्या गावतात आज. अक्षय भाऊ आणलाय सोबत आणि समीर भाऊ उद्या आमचा बावड्या, समीर भाऊ म्हणजे आमचा बावड्या, तुम्ही
मागड की
कुठे
त्याला व्हिडिओत बघितलाच असाल.
कुठे आहे बावडे?
लय दिवसातनं व्हिडिओ करतोय. बावड्या जरा स्पॉट बघायला गेलाय, खेकड्या कुठं भेटतील आता. तर तुम्हाला दाखवतो तुम्ही किती खेकड्या भेटतात. तुम्ही असंच बघत राहा, व्हिडिओ कंटिन्यू ठेवा.
मध्ये येतील.
कुसल्या नीट नीट पकड, कुसले तोडू नकोस.
आता बसलाय मुतलं. अरे बाबा, आता आता शिकवली 2 दिवस अगोदर.
ए चेहरा बिरा घेशील बावडे.
हे बावड्या बिनधास्त नाही आता.
ऑर्डर माझं.
मला तोडून म्हणा बाबा.
तुला कसं वाटतंय रे गांडळ होताना?
माझ्या घरातली बघते ते.
होय
विशेष संवाद घेतलाय तो.
ह्या नाही रे तुझं.
होय कुसल्या, तुला गांडळ होताना कसं वाटतंय?
खूप छान.
<laughs>
अरे बोरे पाहिजे होता नाही तर त्याला.
बघू शकता बावड्या ब्लॉकला सुरुवात कर.
धाग्या व
किती येतं? बास नाही.
पाच झाला पाहिजे, पाच.
हा, अजून अजून एक एक गांडूळ टाक त्याला. <laughs>
बाद झालं, लय झाला तुम्ही.
बस,
मला नाही ना. काय
धागा भरपूर आहे ना.
हा
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे जे दिसतंय ना गांडळांची माळ आहे.
वाटत चालले.
आणि काय मार हाणामारी होऊ नये, कारण की आम्ही चौघ पाच जण गळवाले आहे ना, त्यामुळं हाणामारी नाही होऊ नये म्हणून भाव वाटून देतोय सगळ्यांना.
करते मला रे. ए एक दे की मर्दा, ते बारकावाला टाक टाक वावड्या बारकावाला गरीबात.
नाही मापात पाप नाही,
अरे ते पण ओव्हरलोड झाला.
हा चल ठीक आहे, चल तू मापात बाप.
नाही नाही मापात पाप नाही, लय जाड लय दिसतंय.
ते जास्त आलं ना माझ्या गळ्यात.
त्याला लोमता गळ पाहिजे होता.
हा अक्षय ये हो.
तुला गिरावी पाहिजे का? सांगितलं तुला कसा पाहिजे?
लोंबता लोंबता आपण लोंबता ना बघा ना गाईज. बघू शकता.
नाही गिरावी ना येड्या, चांगलं काम होतं, गिरावी हालत नाही.
अजून किती बनवायचे?
4 5
तीन
1 2 3 4 5.
मी ह्याच्यात बी टाकला पाहिजे तीन तुम्हाला आता असून ठीक आहे.
6 पाहिजेत ना.
हो
नाही पाचच काठी आहेत, कसल्याला नाही काठी.
मग तो काय करणार?
त्यो गळ धरणार आहे.
ते पण काठीनं पकडल की मी रशी आणलंय.
होय मग कर त्याला बी पकड दिलोय.
चालेल.
हा मग कर.
आणि पिशवी कोण घेणार?
वाट सोड. बघू शकता उघड तयार झालाय काहीच.
बस उचलून ना.
बॅग आहे का ती? नंतर नाही ठीक आहे थोडी.
बावड्या गावले खुया बघ किसते तिथं.
काय हवा सोडली का पहिले बावड्या
हे काय करतोय नवीन जुगाड?
खतरनाक हा
खेकड चिवून टाकलेस काय?
हम्म.
जंगिया पावड्या.
हम्म?
बघू भाऊ चिचणं किती पकड, चिचणंच ना रे, चिचणं किती पकडतोय बघू. किती खेकडे गावल्या.
चल वर हे काय
हे इथनं सुरू झाला गेम.
कसं आहे खेकड? एकदम कडक माल आहे, कडक.
नाही आहे की.
माल एकदम कडक आहे.
असंच काढते काय?
थांब बरं पावडं.
ए हो.
ये थांबा.
टाक परत. ह्यांच्यामध्ये कसं आहे?
माल राम राम फोटो काढते खाली. कशानं काढली? गळा गिरेवे ना, गिरेवे ना ना तिथं इथं जवळ घे.
असे धर.
अशी हा तशी धर. थांब.
नको नको, अक्षर अक्षर किती दिला
थांब थांब, सोडून दे.
थांब, नको काय करू, सोड.
थांब की, हे पकडलं.
सोड अक्षय, अक्षय एक.
चावली हीच खा ऋषा बघ.
ए इकडं ए जा, कुसल्या घेऊन ये, कुसल्या घेऊन ये ते इकडे ते.
डायरेक्ट बाहेर.
हा.
चावली रे.
थांब, पाण्यात घे, पाण्यात घे, गळ घे की. जाळाव घेऊन जा त्याला, जाळाव घेऊन जा. त्याच्या तोंडाच्या तिथं चटणी भर.
काय म्हणलं पहिलं? अरे इसको कर, जाळ नको आपल्याला.
वरचीवर हे करायचं आपल्याला.
ती तर धर की त्याला, त्याला धर तर जाळाव तर.
बाजूला बास पावडं.
कडू लाग चायनीज म्हणायचं आम्ही त्याला.
हो तर काय, खेकडं इकडं घरचं वाजून खायचं. चटणी आहे त्यात.
बारका आहे काय याच्यात पिल्ला?
एक पण भेट ना.
काय पाहिजे?
खेकोड मेंदू पिंदू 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 जळ माहित होतं.
आता खाल्ली ना रांडे केळं खा आता.
पिंदू पिंदू
दे बाबा तरी.
दे पिंदू.
कशाला?
बारका काढ बारका. ए ए थांबा, इकडं जाळ गेलाय. बारका काढा.
आहे बारका.
जय शंभू खाल मोठा.
पिंदू काढ की बाजून खायला.
बारकी काढ, बारकी भरून करायचं आहे तुम्हाला.
हा येऊ दे चल.
हम्म, हम्म,
ह्यो बारका आहे, ह्यो बारका आहे, ह्यो बारका आहे शेवट. ह्यो ह्यो
हम्म.
वाव कडक. साईडला वा.
अरे काढ की ते, काढ की. बरं, टाक जाऊन दे.
केला नाही.
अरे लय खाल्ले आम्ही वाजून यशा. पहिला आपल्या अख्ख्या वड्याला खाल पर्यंत एखादी दगड उलटलीच ना, कसली पण असो, सुक्यातली दगड उलट उन्हाळ्यात तुला दोन तीन डोकरं जाणार.
स्टेबल ठेव, स्टेबल स्टेबल ठेव. खेकड हलव रे, खेकड हलव खालची.
आणि ढोप असल्यावर शेवटी शेवटी कशात पण डोकरे ते गावायचंच नाही ते.
खेकडवर काढ.
नाही झालता आपले सांगायचं.
बस बस.
मला गेल्या वर्षी बाबेनं भाजलेलं.
कोण बाबा?
राजू.
टाकलं.
अरे नको आपल्याला ते.
चल माझे खेकड काढ आता.
पिंदू मला पण पाहिजे त्यातला अर्धा.
नाही नाही, तू मागितलीस का बावड्या पैसे?
नाही, मी मागितलेली.
नाही, तुम्ही ते मासं खावा, मला नको.
नको मला अर्धा पिंदू दे मला.
मोठा नंगा घेणार होतो.
अर्धा पिंदू मला पण त्यातला. चटणी काढ की चटणी.
खूप पप्पू.
खेकड खेकड
मासा नको मला, खेकड द्या भावांनी. फळ घालायची नाही तू.
सगळ्यांना पिंदू भेटेल, तुम्ही शांत चित्तानं राहा.
पेंदूसाठी भांडणं.
चटणी टाकू नको जाळा ते मरतील कोणी सगळी मराल शिकन.
बास की भावड्या.
नाही नाही,
वाजले किती ऋषा?
आणखी बाजू.
त्यो त्यो काढ, त्यो अगोदरचा काढ. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असाल, सगळे पुढे गेले, मीच मागं राहिलो. आता मी पण घरी जातो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बॉम्ब इथं का रात्र इथलं?
बघ की कुठं गावतोय बघ. पावसात भिजला असेल आता.